तर शांत बसावं, काहीच बोलू नये म्हणतात. आहे की नाही? म्हणजे अशा प्रकारचं म्हटलं आहे. तुम्हाला खरंच सांगतो, या शहरामध्ये चांगलं वातावरण का आहे? या शहरामध्ये चांगलं वातावरण का आहे? धर्माचं वातावरण का आहे? तर ते भिक्खू संघामुळे. भिक्खू संघामुळे इथले चांगलं वातावरण आहे. आणि सोबत सोबत मी खरं सांगतो, म्हणजे बऱ्याच वेळेस लोकांना भंतेजी बोलताना म्हणाले की भंतेजी दुसऱ्याचं काहीच नाव घेऊ नका, आपल्या बौद्ध धर्माचं सांगा, तुम्हाला ते सांगते.
जय भीम, जय संविधान. मित्रांनो, आपण पाहतात Bahujan Hitay live channel. त्रिरत्न बौद्ध महासंघ संभाजीनगर आणि त्रियान्न बुद्धिस्ट सोसायटी संभाजीनगर यांच्या वतीने महाबोधी महावीर बुद्धगया बिहार आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळालेला आहे आणि यांच्या वतीने आज मोठं आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये धम्मचारी, धम्ममित्र, धम्मसहाय्यक, बंधू-भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेले होते. आपण पाहतात की संभाजीनगरचे जिल्हाधिकारी यांना पत्र दिलं गेलेलं आहे. संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की ज्या राज्यघटनेच्या कलमानुसार तेरामध्ये असे म्हटले आहे की भारतीय राज्यघटना लागू झाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पूर्वी सर्व कायदेशीर तरतुदी निरर्थक मानल्या जातील. मग बिहार सरकारने बोधगया मंदिर कायद्यानुसार एकोणीसशे एकोणपन्नास रद्द का केला नाही? या जर घटनेचा आपण संक्षिप्त जर आपण वृत्तांत जर लक्षात जर घेतला तर हे आंदोलन करण्याची वेळ का आलेली आहे ते या ठिकाणी आज आपल्या सर्वांसमोर आम्ही बहुजन हिताय चॅनलच्या माध्यमातून आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. या कायद्यामध्ये महाबोधी विहाराला मंदिर असं उल्लेखित करण्यात आलेलं आहे. या कायद्यात अशी तरतूद आहे की महाबोधी महाविहाराला संपूर्ण व्यवस्थापन पाहण्यासाठी प्रत्येक निर्णय घेण्यासाठी नऊ सदस्यीय समिती असेल. या नऊ सदस्यापैकी पाच सदस्य हिंदू असतील व चार सदस्य बौद्ध असतील. या नऊ सदस्यीय समितीमध्ये एक सदस्य गया जिल्ह्याचा जिल्हा दंडाधिकारी असेल व तोच समितीचा अध्यक्ष सुद्धा असेल. त्यापुढे जाऊन हा कायदा म्हणतोय की जर गया जिल्ह्याचा दंडाधिकारी हा गैर हिंदू असेल तर तो या समितीचा अध्यक्ष होऊ शकणार नाही.
सरकार एकूण सदस्यापैकी अध्यक्ष म्हणून हिंदूचीच निवड करेल. त्यानंतर ह्या कायद्यानुसार समितीची बैठक घेण्यासाठी, कोणताही निर्णय घेण्यासाठी कमीत कमी चार सदस्य उपस्थित असणे गरजेचे आहे. समितीवर पाच सदस्य हिंदूच असतात, म्हणजेच उरलेले चार सदस्य बौद्ध सदस्य नसले तरी विहाराबाबतचा प्रत्येक निर्णय घेतला जातो. म्हणून जर आम्हाला महाबोधी महाविहाराचा ताबा जर आपल्याला मिळवायचा असेल तर सर्वात पहिल्यांदा हा कायदा आपल्याला रद्द होणं गरजेचं आहे. हा कायदा रद्द करण्यात यावा यासाठी आपल्याला आवाज मोठ्या प्रमाणामध्ये उठवावा लागेल, आंदोलन करावे लागेल. आणि आता महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला भारतामध्ये नव्हे तर संपूर्ण जगभर आता काय झालेले आहे, मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे. आणि सुरुवात झाल्यानंतर आपण पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये भारतातून सर्व राज्यामधूनच नव्हे तर जिल्ह्या जिल्ह्यामधून आणि जगाच्या पाठीवर जिथं बौद्ध राष्ट्र आहेत त्या सर्व राष्ट्रामधून मोठ्या प्रमाणामध्ये बुद्धगया मुक्ती आंदोलनाच्या माध्यमातून मोठा पाठिंबा मिळत आहे. भारतातील सर्व बौद्ध भिक्षू, उपासक, उपासिका मोठ्या प्रमाणामध्ये बुद्धगयामध्ये दाखल झालेले आहेत. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हे आंदोलन आजपर्यंत एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी जेव्हा भारतीय घटना भारताला सुपूर्द केली गेली त्यापूर्वीसुद्धा अनागारिक धर्मपाल हे बुद्धगया जी आहे ती बौद्धांच्या ताब्यात मिळवण्यासाठी अहोरात्र त्यांनी काय केलेले आहे, कोर्टाचे दार त्यांनी ठोठावलेले आहे. परंतु आपल्याला हे लक्षात आलेलं आहे की आजपर्यंत तो लढा यशस्वी करण्यासाठी अनेक प्रकारच्या संघटनांनी सहभाग घेतलेला होता, पण ते यशस्वी होत नव्हतं. या महाबोधी विहारामध्ये हिंदूंचे कर्मकांड मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असतात आणि बौद्ध धर्मामध्ये याला कुठलाही थारा दिला जात नाही. म्हणून हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे या ठिकाणी या महाबोधी विहाराला पांडवांनी भेट दिलेली होती असा समज अनेक काही दाखले देऊन, चुकीच्या पद्धतीचे दाखले देऊन लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आज सर्व भिक्षुगण जिथं भगवान बुद्धांचा जन्म झालेला आहे या बुद्धगया महाविहाराला बौद्धांच्या ताब्यात मिळवण्यासाठी जे ब्राह्मण आज पाच सदस्यीय जे आहेत त्यांना त्यावरून हाकलून देण्यासाठी, त्यांना तिथून काढण्यासाठी हे मोठं आंदोलन सुरू झालेलं आहे आणि बौद्धांचा त्यावर हक्क आहे यासाठी संपूर्ण भारतभर या मुक्ती आंदोलनाच्या माध्यमातून काम सुरू आहे आणि चालू आहे. या महाबोधी महाविहार बुद्धगयाच्या माध्यमातून जी मुक्ती आंदोलनाची मशाल पेटली गेलेली आहे ती विझता कामा नये. म्हणून तुमचं आमचं कर्तव्य आहे की आपण वेळ न दवडता ज्या ठिकाणी, ज्या शहरामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या ग्रामीण भागामध्ये जिथे कुठे हे आंदोलन सुरू असेल त्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण सहभाग दाखवणं आपली आपलं कर्तव्यच आहे. म्हणून आपण त्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. आज नाही तर कधी नाही. आणि ह्या बिहार सरकारला आज हे दाखवून आपल्याला द्यायचं आहे की यावर ज्यांचं अतिक्रमण आहे, ज्या ब्राह्मणाने बौद्धांना फसवण्याचं जे काम चालू आहे, सुरू आहे, बौद्धांची जी विटंबना मोठ्या प्रमाणामध्ये केली जात आहे या मंदिराच्या माध्यमातून, या विहाराच्या माध्यमातून, ती थांबवण्यासाठी आपल्याला पुढे येणं गरजेचं आहे. बुद्धांची शिकवण बाबासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे. अशोक सम्राटांनी हे महाबोधी विहार बांधलेला आहे आणि आज जगाच्या पाठीवर एक मोठं प्रसिद्ध असं ही याची नोंद आहे. म्हणून या विहाराला ब्राह्मणांच्या ताब्यामधून, हिंदूंच्या ताब्यामधून मिळवण्यासाठी आपल्याला पुढे येणं गरजेचं आहे. आणि त्रिरत्न बौद्ध महासंघ ही जागतिक संघटना आहे, यांनीसुद्धा मागं न हटता ते सुद्धा पुढे आलेले आहेत. त्रियान बुद्ध सोसायटी यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. म्हणून बंधूंनो भगिनींनो, की आपल्याला जास्तीत जास्त लोकांमध्ये घेऊन जाऊन आपल्याला ह्या आंदोलनाचं काय महत्त्व सांगायचं आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला शांततेने, कुठलीही हिंसात्मक हिंसात्मक मार्ग नव्हे तर आपल्याला कायद्याने बाबासाहेबांनी सांगितलेला मार्ग आपल्याला हाती घ्यायचा आहे. आणि या मुक्ती आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला या पेटत्या मशालचं काय करायचं आहे, जागरण करायचं आहे. आणि निश्चितपणे एक लवकरात लवकर हा कायदा रद्द करून घटनेनुसार आपल्याला आपला हक्क मिळाला पाहिजे आहे. आणि या समितीवर कुठलेही हिंदू पुरोहित नसावेत, फक्त बौद्धांचीच यावर हक्क असावा, याकरिता आपला प्रयत्न, आपली मेहनत, आपला हक्क प्रस्थापित करण्यासाठी आपल्याला पुढे येणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं आहे की निश्चित तुम्ही येताल आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये घेऊन जाऊन जागृत करताल ही आशा आज या ठिकाणी करूया. आणि निश्चितपणे त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या माध्यमातून जे पाऊल उचललेलं आहे जागतिक संघटनेच्या माध्यमातून, याला मोठ्या प्रमाणामध्ये जागतिक इतर देशांमधून मोठा पाठिंबा मिळत आहे आणि आपल्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे निश्चित हे विहार आपल्याला मिळेल. बौद्ध भिक्षूंना मोठा पाठिंबा आपला देणं गरजेचं आहे. म्हणून धम्मचारी, धम्ममित्र, धम्मसहाय्यक, बंधू भगिनी आज या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. तर जास्तीत जास्त लोकांमध्ये आपल्याला घेऊन जाऊन आपल्याला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्यायचं आहे की आपल्याला काय वाटतं याबद्दल. तर निश्चित तुम्ही प्रतिक्रिया देऊन लाईक, कमेंट, शेअर करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये घेऊन जायचं आहे.